कसला जरी किती जरी दुश्मन बेकार असला आपला तर त्याला असली वेळ आली नाही पाहिजे. आता इथनं पुढे ना नवीन खरेदी पुसेगावच्या आधी 100% दिसणार आपली. बैल टॉपचाच घेणार. वेगळीच मजा होती माणिकची.
हा.
म्हणजे तो बैल मैदानात आल्यावर असं भीती वाटलीच नाही कधी आम्हाला.
हा कर.
नमस्ते.
काय घेऊन आलाय?
आज पाखऱ्या घेऊन आले.
कारण असं म्हणतात की भैया माणिक येत नाहीत, बैल नसल्याशिवाय येत नाहीत.
आता माणिक थोडा आजारी आहे, पण पाखऱ्या आज मैदानाला आणलाय. पोरांची पण हौस होती, चला मैदानाला जाऊया म्हणून आलोय त्यांच्यावर नाराज होतो.
बैल लय कमी गेले पण मैदान आहे ना.
होय, माणिक नसल्यावर मजा वाटत नाही मैदानात.
ना पाकच मला वाटतं बऱ्यापैकी कमी गेले ना.
नाही नाही, माणिकला लागल्यापासून मैदानाला आम्ही शक्यतो आलोच नाही. एक मैदान गेल्या टायमाला आलतो ना, आता हे दुसरं मैदान.
काय म्हणाल, कशी तब्येत आहे काय आता माणिकची चालू?
माणिकची तब्येत आता बरी आहे.
हा.
माणिक एक 50% कव्हर झालाय, पण तरी पण अजून लंगडतोय. तरी पण 6-7 महिने गेले बाई अजून क्लिअर व्हायला.
होय का? म्हणजे ही नाही पुस्तकं, पुढच्या पुस्तकं खेळत
पुढच्या वर्षीच आता पळणार माणिकला.
लय फॅन क्लब असेल का हो बाया? किती जण येत असेल रोज बटर माणिकसाठी?
माणिकला आता लागलं तेव्हा बघा रोज एक 100-150 माणूस येत होतो, रोज दिवसभर चालूच.
हा हा.
आणि आता 10-15 10-15 माणसं दिवसभरात येतातच बायला.
कारण बघतो मी तसं आहे का नाही, माणिकची फॅन फॉलोअर लय मोठा होता आहे ना.
फॅन फॉलोअर्स लय मोठा.
ती वेळ पण कोणावर येऊ नये का हो बाया?
नाही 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 नाही. अशी वेळ म्हणजे आता तुम्हाला कसं बोलणार मी, ती मला आता सांगू म्हणजे कसं सांगायचं समजना, पण कसला जरी किती जरी दुश्मन बेकार असला आपला तर त्याला असली वेळ आली नाही पाहिजे.
पण बाया असं बी नाही काय, त्या दिवशी फ्रेश होता मैदानात, अचानक घडली ना घटना, कळलंच नाही ना कशी काय.
नाही नाही, कळलंच नाही. बैल क्लिअर होता, क्लिअर खाली पळायसाठी गेला, फाटी पण चांगली होती आणि खालनं पळून 100 फूट आला आणि त्यानं पाय धरला बरोबर, आम्हाला मागणं दिसला नाही.
ती बघितलं आम्ही व्हिडिओ. हा.
आणि समोर अनाऊन्स केल्यावर समजलं की मी पळत गेलो. मग तोपर्यंत निकालाच्या पुढे बैल थांबला होता, पायच वर धरला पाहिजे. असं मैदान म्हणजे ठेवलंच नाही, एक नंबर झाला नाही असं नाही. मासूरनं केलं, विंग केलं, परत वाठार केलं, पतंगबर ह्याचा चिखलीचा नंबर केला,
मी जसं बघितलं की निनामचं सुंदर बघा, म्हणजे जे त्याला उंची उंची जुळली तिथं आहे का नाही.
निनामच्या सुंदरभर, पाटकच्या पतंग बरोबर, परत उदयदादांच्या तेजाबरोबर, परत निंबाळकर सरांच्या सरजाबरोबर, बकासूर बरोबर, म्हणजे घालेल त्या बैलावर फायनल आहेच मैदानात त्याचं.
बकासुर म्हणून पळा. तर मला वाटतं ते माणिक जाईल तिथं पळणार, सगळी मोठ्या मैदानात आहे ना पहिले. पाखऱ्याचं काय वाटतं तुम्हाला साम्य त्याच्याकडे बाया? तुमची पारख चांगली आहे.
पाखऱ्याचं म्हणजे आतनं म्हणजे माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त पोहतोय, आतनं असल्यावर.
तुम्हाला जे वाटलं त्यापेक्षा चांगलं पळतोय बैल.
हो हो हो, म्हणजे माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त पोहतोय आतनं. कडनं काय पळत नाही, कडन थोडा आत.
आता त्याच गोट्यावर आहे सगळी बैल आपले, शाहीर बीर असू त्याच गोट्यावर.
हा, एकाच गोट्यावर. हा नाही, बैल पेटल असते, इंजिनियर साहेबांच्या बंगल्यात असते.
होय का?
हा, तो कसं होतंय, पांढरा बैल आपल्या गोट्यावर पळत नाही, मग ही सगळी पांढरीच आहेत बैल आत्ताची, त्यामुळे तिकडल्या गोट्यावर आहे.
हो ते म्हणजे पहिली जे असं आम्ही आलो होतो मुलाखतीला ती, हा हा.
मैसुरी होती काळी,
त्यातली काय काय आहेत का बाया देऊन टाकली बऱ्यापैकी सगळी?
त्यातली नाही शाहीर तेवढा एक काल्यात आहे आणि बाकीचा तो बाल्या विकला, संग्राम विकला, परत दुसरा तुफान पण विकला.
आणि दुसरा पटाने होता तो पण
पण शेवटपर्यंत ठेवला म्हणजे देव माणिक आहे ना. काय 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 गोष्टी असतात का हो जीवनात एकदाच होते
तो म्हणजे कसं या बैलगाडी क्षेत्रातला शेवटच आहे आमचा माणिक म्हणजे.
हाय का ना? कित्येक बैल झाली पण त्याची सर नाही कोणालाच.
नाही नाही नाही, त्याला काही झालं तरी त्याला घरीच ठेवणार आम्ही, त्याला कुठं पाठवणार नाही.
पण आता तुम्ही मस्त म्हटला पळवायचा काय पळवायचा, पण प्रेक्षकांच्या इच्छेसाठी काढणार ना बाया?
काढणार की, पण प्रेक्षकांच्या इच्छेसाठी काढणार. आणि महत्वाचं म्हणजे कसं बैलाची पण उमेद आहे पळायची. बैल आता दुसरा बैल आता सोडला ना घरातनं तर स्वतः उठून उभारून धडपडतोय बैल मागं लागायसाठी त्या बैलाच्या, पण ते पाय काम करत नाही, त्यामुळे त्रास होतो त्याला.
नाही बा, अजून वय नाही त्याचं काहीच, लय वय. तीच म्हणणार होतो. मग परत हळूहळू नुसतं मैदानात तरी आणणार का आधी पळायच्या आधी?
आणणार की, आणणार की.
बाबा त्याला बस बरे वाट, त्याला म्हणत असलो बाया कधी ऐकते कानावर शब्द पडते ती
त्याला मोबाईलचा व्हिडिओ लावला की नाही कावरा बावरा होतोय तो जवळ.
कधी जातोय ना. किती वर्षाच किती महिन्यात गॅप पडला पाहिजे आता?
आता बघा की 4 महिने होत आले त्याला बैलाला आजारी पडून,
आहे की नाही? म्हणजे होईल 6 महिन्यात पूर्ण पूर्ण.
1 वर्ष कंप्लीट लागणार होत्या.
पण बाया बरं झालं बरं का, प्रेक्षकांच्या मनातली इच्छा तुमच्या नावाला जपणार म्हणजे निर्णय चांगला घेतला की काहीतरी नवीन एक शोधतायच का तुम्ही?
या प्रेक्षकांसाठी तर बैल घेतला
शोधात आहे का बघितले असं काय काय 2-3 गोष्टी?
नाही. 2-4 बैल बघितली होती, ती काय जमली नाहीत. पण आता पण एक खोंड बघितलाय आज मैदानात, दुसरा आहे तो खोंड, पण तो अजून बघायला जाणार आहे.
हा,
समोर बघितला नाही, पळताना बघितलं नाही.
म्हणजे पैशाचा काय विषय नाही, किती वर मोठं काय करू वस्तू आवडली का?
नाही नाही, बैल घ्यायचाच आहे किंवा नावासाठी पब्लिकच्या म्हणजे मर्जीसाठी बैल घ्या.
पण आता पहिल्या घडवत नाही बस, डायरेक्ट मोठं घ्यायचं म्हणताय का
आता घडवायचा का राहिला ना, आता घडतेत नाही. ही बैल आहेत ना 2-3 घरी, पण तोपर्यंत आता मोठ्यात नाव चालू राहायचं म्हणल्यावर मोठाच बैल घेतला पाहिजे.
माग? हा हा, बाया सवय लागली आहे ना नावाच्यात आपल्याला पण, गुलालाच्या माणिक लावून दिली लय.
नाव ही मैदानात ऐकल्याशिवाय समाधान वाटत नाही, म्हणजे प्रेक्षकासनी पण मित्रासनी.
पण एक आहे ना भाई, आता पाखरे आणा कोण आणा तुम्हाला विचारतो, माणिक होता तो एक फिवर वेगळा होता आपला आहे ना मस्त.
ती वेगळीच मजा होती माणिकची.
हा
म्हणजे तो बैल मैदानात आल्यावर असं भीती वाटलीच नाही कधी आम्हाला, गाडी मार खाईल आणि बसणार नाही असं कधीच वाटलं नाही.
हा, बाय तुमचा पण स्वभाव बघितला तर चुकून काय कधी मारबीर खाल्ला पण काय नाही काय नाही ना.
आमचा स्वभाव कायम जनरली हाय असाच, गाडी बसली तरी हायच, नाही बसली तरी हायच. काय आपल्याला रोज नाद करायचा का? एक दिवस आज बैल पळाला, उद्या काय नाद बंद करणार आहे का आपण भांडणं बिंडणं करून किंवा आडवं तिडवं बोलून?
नाही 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 नाही,
नाही करणार.
म्हणजे आपल्या वागण्यात काय फरक पडलाच ना, बदल नाही आला पाहिजे.
नाही नाही. आणि इथनं पुढे पण आमचा किती जरी मोठा बैल पळाला तरी आमच्या वागण्यात बदल कधीच होणार नाही.
तुम्ही असू द्या, तुमचे बिल्डर असू द्या, आहे ना, ते कंटिन्यू तुम्ही दोघं पहिल्यापासून मित्रच का हो?
इंजिनियर साहेब असू देत, काय नाही, मित्र आम्ही खास, म्हणजे अगदी भावाभावापेक्षा जास्त प्रेम.
बैलात ना झालेले का जुनेच लहानपणापासून?
नाही, आमची मैत्री आहे आता 5-6 वर्षाची.
बैलात ना.
हा बैलात आम्ही आता म्हणजे मैत्री टिकवायसाठी आता कालच आम्ही गेलो होतो. त्याला मी काय बोललो मित्राला, शेवटी मैत्री काय कारण असतो माणसाचं काय तर कमी जादा होतंय. मी त्याला काय म्हणलो, आपली मैत्री टिकायसाठी ना आपण एका जागी दोघं जमीनच घेऊया.
तेवढं होतच की हो.
म्हणून आम्ही काल एका जमिनीचा व्यवहार करायला गेलो होतो.
बांध.
आणि मैत्री तुटायलाच नको, आपण आहे तोपर्यंत परत दिसला पाहिजे एक जागी आल्यावर.
हा बरे बरे, शिव विचार करणारी माणसं पाहिजे हो बाई, आहे ना या जीवनात
म्हणून आम्ही काल 2.25 एकर जमीन होती ती बघून आलोय. आज व्यवहार आहे त्या जमिनीचा रात्री.
सगळं. पण बाई आपलं बैलांची वरच का हो बाई, कोणी
बैलाची बैलांच्या जेव्हा भरपूर कमवले आपण.
खरं आहे का नाही? पण म्हणजे बैलांनी पण तेवढं दिले हो
आता जी घेणारी जमीन आहे ना ही पण बैलांच्या पैशावरच आहे.
बाईक बाई आहे ना, म्हणजे माणसं म्हणजे ती काय काय देऊ शकताय ना धंदे आपला.
परत मोठं नाव माना.
बैलाने आपल्याला भरपूर कमवून दिले, म्हणजे सगळ्या नंदीच्या आशीर्वादाने मी इथपर्यंत आहे.
म्हणजे माणिक सोडा, मागची सोडा, बरीच बैल आहे ना
बरीच बैलांनी मला भरपूर दिले आणि माणिकनं दिलंय ती काय अफाटच दिले हो.
सर बाय. हा, त्यानं लय मोठं नाव दिलं आहे ना बाय, गुलाबाची सवय लावून दिली आहे ना बाया कंटिन्यू.
गुलाल म्हणजे बैलगाडी क्षेत्र काय आहे ही खरं दाखवून दिलं ती माणिकने.
जवळ नका बाया की गुलाबात असल्यावर फरक आणि नसल्यावर पण फरक आहेच ना बाया, आहे ना.
लय फरक, लय फरक,
हा,
100% म्हणजे 90% फरक आहे गुलालात नसल्यावर लय फरक.
अरे बापरे,
गुलालात असणं ती मैदानात फिरण्याची मजा आणि गुलाल नसणं ती मजा वेगळीच आहे. गुलालात असण्याची मजाच वेगळी हो.
नाही येणार आहे ना. काय सांगाल ह्याच्याबद्दल? मला वाटलं कळलं की परत बी खरेदी केली माणिकची माघारी लगेच.
परत एक खरेदी केली कारगिल म्हणून खोंड आहे आणि नंतर दुसरा पण एक खरेदी केलाय आता महिब्या म्हणून करंजवड्यातनं केलाय, संदीप लंबे म्हणून आमचा एक
हा, मला कळलं काय 4-5 बैल घेतली एकदम वस्त्र.
घेतली ती 4.
म्हणजे काय डोक्यात ठेवून का बाबा आपल्या अजून
डोक्यात म्हणजे काय आपल्याला कसं नंबरचा खेळ करायची सवय लागलेली.
तुम्हाला गुलाबाची आवड आहे ना,
हा, आणि भले म्हणून आता 6 महिने काळ बसून गेला तर पुढच्या 6 महिन्यात तर आपण नंबरात पाहिजे म्हणून 4 बैल घेतलेत नवीन आता.
सगळी सगळी चांगली आहेत. काय पार तुम्ही स्वतः
हा, पारख आपली स्वतः. आता हा कोंड आहे ना, जाईल त्या महिन्यात गट काढतोय अंतरानं. आज पण 5व्या गटात अंतरानं बसलाय. आता बघूया सीमेला काय होतंय.
ह्याच्यावर होता ना
हा, हा कोंडा वाघवाडीचा,
पायरा आपणच केला बाया.
हा पायरा आपणच केलाय.
तरी काय काय सांगाल माणिकचं कसं कसं राहील पुढे इथनं?
माणिकचा आता म्हणजे आता इथनं पुढे तर काय आपण अपेक्षा ठेवलेली नाही माणिककडं की बाबा तो सरळ झाल्यावर मैदानात पळावा, पण तरी पण काय त्या बैलाचीच उमेद आहे, बैल पळायला पाहिजे काय
म्हणजे आपलं त्याच्या ह्यानं पळवणार बाया.
त्याच्या ह्यानं पळवणार, त्याच्या मनानं पळवणार, पण सरळ होऊन त्याचा ते व्यवस्थित रुटीन लागला म्हणजे बस
हो, मला एक जण म्हणले की चालला तरी बास म्हणताय करताय ना,
बस बस समाधान वाटतंय आम्हाला. आताच त्याच्याकडे स्वतः बघितलं तरी समाधान वाटतंय.
कारण व्हिडिओ बघत होतो बाया, वाईट कंडिशन होती ना, तसं उठवा उठवा लागत होतं ना.
लय बॅड कंडिशन होती, वाईट वाटायचं लय.
हा,
माणसाला झालं असतं तर एवढं वाईट वाटलं नसतं, पण त्याला आणि माणिकला झाल्यामुळे तर लय बेकार दिवस गेलं माझे.
कारण एकमेव बैल आहे असा बैलगाडी क्षेत्रात की राव कोणी पण न्या, कोणी पण हात लावा का बाया,
आणि दोन्ही खांदी पब्लिकला कुठल्याही खांद्याला झोपा,
कधी तापवला नाही त्याला, काय नाही काहीच नाही ना बाई.
कुठला खांदा असं काय आम्हाला ते माणिक होता ना आतापर्यंत पळत होता ना, तर असं आम्हाला कधी वाटलंच नाही की डाव्या खांद्याला गाडी आली मग तो बैल कुठं झोपायचा, ह्यो बैल कुठं कुठं कडल आली ना माणिकला कडल झोपा, त्या बैलाला आतला झोपा, क्लिअरच काम, बसणारच गाडी.
तुम्हाला वाटते का आता जेवढी वासरं घेतली की त्याच्यानंतर असं नाव करेल कोण
माणिकचं कसं होतं, आता ही जी वासरं आहेत ना, आता ह्याच्यानंतर पण 2-3 वासरं आहेत, पण ती काय मला वाटत नाही माणिकत निघल. हा खोंड आहे पण हा पाखऱ्या आतनच पोहतोय दोन्ही खांदी.
पाकऱ्या पण? हा हा
हा ह्याला स्पीड भरपूर आहे पण आतनच, पण माणिक सारखं ह्याला नाही जमणार.
हम्म
जे कडचं जे काम होतं ना ते नाही जमणार.
हा, म्हणजे पब्लिकचं भितड माणिक ते माणिक म्हणताय का?
अहो डोळं झाकून गाडी झोपायची तर मैदानात कडन.
माहिती आहे की ज्यानं मुंबई गाजवली म्हणजे पब्लिक लागतं. तुम्ही पाहिल्यापासून मुंबई बघितली आहे ना, लय पळवलं ना घर साहेबांच्या नावावर मुंबईला?
हा, हा, सचिन शेठच्या नावावर पळाला मुंबईला.
मोठ्या मोठ्या पायऱ्यात पळायला आहे ना बैल?
हा, मोठ्या पायऱ्यात पळाला.
सचिन शेट पण काय म्हणतात आता माणिक बद्दल गेले?
सचिन शेठ म्हणतात काय, माणिक आता फक्त रिकवर केला आपण आणि आता इथनं पुढं नुसता तो चालून फिरून व्यवस्थित जरी राहिला तरी आपल्याला समाधान आहे. आपलं नाव त्यानं भरपूर केलेलं आहे.
बाय लय केलं पण का माणिकनं पण केलं आणि तुम्ही पण त्यासाठी आता तेवढंच केलं आहे ना?
त्याला झटलो की आम्ही त्यासाठी. अहो आम्ही, मी तुम्हाला काय म्हणतोय, मुलापेक्षा जास्त जपला आम्ही त्याला.
माणिकला आहे ना, म्हणजे लय वाईट वेळ होती ना त्याची.
मी आणि एका बाईट मध्ये बोललो. हा.
ड्रायव्हरांनी जेव्हा मला देत होते ना तेव्हा ते म्हणले की बाया माणिक पासून बऱ्यापैकी मैदान कमी केलं पाहिजे नाही ना?
हा, म्हणजे 70% जातच नाही कुठं मैदानावर.
आता आपली घरची आहेत म्हणून का बाया?
आता पाखरे आपला आहे म्हणून आलोय.
पण बाया तुमची पारख कधी चुकत नाही, मग पाखऱ्या पण तुम्हाला वाटते खरंच काम जोरात करायला हळूहळू.
आता ह्या बैलावर मी आपल्या भागात ना 2-3 चांगली चांगली मैदानं झाली. शिरायाला पण मोठं मैदान झालं आदत बैलाचं, तेव्हा या खोंडाने एक नंबर केला होता विजय मानेच्या राजाबरोबर.
हा हा हम्म
सुरुलचा बारीक ड्रायव्हर होता गाडीवर. आणि नंतर आयतवडेचं मैदानाला पण केला, भैया ड्रायव्हर होता.
हम्म हम्म
नंतर अजून एक मैदान कुठं तर फायनल केलं, असं 3 मैदान फायनल केलं ह्यो आणल्यावर.
अरे वा, मग आहे की चालू आहे ना पाखरे चांगलं.
हा, चालू आहे. म्हणजे आज गटाला लागला, आता सीमेला पळणार आहे.
तसं बाई आता तुमच्या ओळखीमुळे तसं मोठं पैर होणार, पण डायरेक्ट मोठं पैर करत नाही का तुम्ही?
होत्यात पहिरं, पण विषय काय माहितीये का, शेवटी आता मोठ्या बैलवाल्याला पण अचानक त्या माणसानं आपल्याला बैल दिला आणि काय कारणास्तव गाडीनं मार खाल्ला तर त्या बैलाची इज्जत जाणार हो. आणि त्यामुळे आपलाच बैल त्या कंडिशन मध्ये आणायचा आणि पायरा करायचा त्याचा.
म्हणजे सेम तसं माणिकला घडवलं तसं त्याला घडवत जाणार हळूहळू.
घडवत आता घडत आलायच तो.
तुम्हाला वाटते दिसतोय येते आम्हाला काच
हाय हाय, पण माणिक जसं पब्लिकचा होता तसं हे आत नाही.
तेवढं नाही. पुसेगावला यंदा काय दिसलं आपल्या दावणीतलं माणिक नाही म्हणलं
पुसेगावला माणिक जरी नसला तर 100% पाखऱ्या घेऊन येणारच.
म्हणजे बऱ्यापैकी फोकस त्याच्यावर दिलाय भैया माणिकच्या माघारी.
हा, ह्याच्यावर फोकस आहे.
पण येईल भैया आहे की नाही चांगला लवकर सुरू पाखऱ्या.
आणि नशिबानं जर चांगला बैल मोठा भेटला ना तर बैल घ्यायचा चालू आहे.
अरे वा,
आणि घेतला तर मग काय पुसेगावला 100% धमाका करणार नव्या बैलावर.
म्हणजे पुसेगावच्या आधीच नवीन खरेदी दिसेल आम्हाला,
चालू आहे आता नवीनची प्रोसेस चालूच आहे, पण बैल पण तसा भेटणं झालाय.
म्हणजे लवकरच नवीन काहीतरी आम्हाला पुसेगावच्या आधी दिसेल गावलं तर.
हा, बैल बघतोय तेव्हापासून, पण बैलच नाही त्या क्वालिटीचा, आपल्या क्वालिटीचा.
पण मोठा असणार काय असेल?
हा, 100% मोठा असणार. बैल घेतला तर टॉपचाच घेणार, छोटा मोठा नाही घेणार.
अरे वा, म्हणजे कारण माणिक तुम्ही घडवला पाहिजे आहे की नाही का माणिक पाहिजे आधी तसं म्हणतोय, मग त्यामुळेच डोक्यात आहे का आता की घडवण्यापेक्षा आता घ्यायचं?
हा माणिक आम्ही घडवला घरी. त्यामुळे म्हणजे कसं आहे माहिती का, आता प्रेक्षकांची पण इच्छा आहे आणि आपलं नाव पण कायम असतंय मैदानात जाईल तिथं.
हा,
आणि पोरं पण नाराज होत्यात आपलं नाव नाही पुकारल्यावरती, म्हणजे मग काय फायदा मैदानाचा, मग नावासाठी बैल घेतलाच पाहिजे आपल्याला
म्हणजे नवीन खरेदी आम्हाला म्हणजे सगळ्यांना जोरात दिसेल, पण डायरेक्ट मैदानात दिसेल,
सगळ्यांना. आणि फॅन लोकांनी पण दिसणार 100% मोठा धावा नाही, असं काही नाही.
सांगून बिंगून नाही काय.
बैल मी 4-5 बघितली होती, पण त्या बैलांचा काही व्यवहार झाला नाही. आणि काय 1-2 बैल मला पटली नाही. एका बैलाचा मी व्यवहार पण केला होता, पण तो बैल मैदानात आणल्यावर पळाला नाही आपल्या मनासारखा, त्यामुळे त्याचा व्यवहार कॅन्सल झाला.
कारण बाया तुम्ही जन्मजात म्हणा पिढी जातात म्हणा या क्षेत्रात आहे बैलगाडीत आहे ना, कुत्री म्हणा काय म्हणा,
हा, मग बैलाशिवाय मला नादच नाही कुठला, आणि मला व्यसन कुठलंच नाही, फक्त एकमेव बैलच.
हो बैलगाडी शर्यत आहे का नाही.
हा,
आणि त्यात माणिक सारखी एवढी मोठी गोष्ट पण लागली आहे ना दावणीला.
ते म्हणजे काय बघायला मिळालं नाही, ते बघायला मिळालो माणिकमुळं.
आहे की नाही?
माणिकनं कमवून पण भरपूर दिली आपल्याला.
बाय का म्हणतो माहिती आहे का, नेहमी माणिकचं नाव घेतो यार, कोणी पण हात लावा, कोणी काय बी करा, काही नाही आपल्या, आहे ना?
काय नाही, तो माणूसच हो, बैल नाही तो, म्हणजे आमच्यासाठी देवच.
चालणार मस्त बाई निवांत खाली. हा, तीच म्हणते तुम्हाला बाई. कधीच नाही त्याला फूक नाही किंवा काय काय नाही, काय नाही.
नाही नाही नाही, फोक बीक मी ड्रायव्हरला कधी फेऱ्याला पण मारून दिली नाही त्याला. मला वाईट वाटायचं हो.
त्याच्याने पळते कारण ते नाजूक आहे ना त्याच्यात, पण एकच आहे, नाजूक आहे ना जरा.
नाजूक नाजूक म्हणजे
पाखरे आपला पळतोय आहे ना बाई, तर इन फ्युचर पाखरे आणि माणिक पण गाडी दिसेल आम्हाला.
हा दिसणार की.
हा
ते लई इच्छा होती आमची पहिल्यापासून आदत बैलाला माणिकची पाखरे न्यायची, पण आम्ही काय बोललो, समजा पाखऱ्या कमी जादा पळाला तर गाडीनं मार खाल्ल्यावर मोठ्या बैलाची इज्जत जाणार माणिकची, त्यामुळे आम्ही पळवली नव्हती.
हा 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 म्हणजे पाखरे माणिक बरंच आहे आपलं, मला वाटलं आजचं नवीन आहे.
माणिकच्या नंतर घेतला होता, नाही नंतर घेतला होता ह्यो होता की तवा माणिक चांगला होता तवा यानं 2-3 फायनल केल्या होत्या.
हा पण माणिक तेव्हा चांगला होता पळत, मग तवा लय लक्ष जात नव्हतं का बाई याच्यावर?
नाही आम्ही काय म्हणलो, ह्यो आहे छोटा, माणिकला गती जास्त, गाडी जर सेमीला मार खाल्ला तर आपल्या मोठ्या बैलाची इज्जत जाईल माणिकची, म्हणून मी याला घातला नव्हता त्याच्याबरोबर.
हा बरोबर बरोबर. हा
आणि वेळ आली माणिक आणि पाखऱ्या पळवायचं काय योग आला आणि तोपर्यंत माणिकच्या पायाला दुखावलं,
हा असा विषय आहे. अरे वा, नाही तर आम्हाला आता गाडी जोरात दिसली असती पळताना.
नाहीतर आदत बैलाला दिसली असती की गाडी पळताना.
तुम्ही माणिकला नाहीच काढला आता तुझं ना बाई.
नाही काढला जास्त, आणि मोठ्या मैदानातच पळवत होतो.
बरं, कारण मला वाटतं तसं माणिक मोठ्या मैदानात दिसला ना बाहेर ड्रायव्हर आहे ना, मग कंटिन्यू ड्रायव्हर आपलं बाहेर ड्रायव्हर राहिले का तसं काय नाही?
काय माहिती कंटिन्यू बाह्या ड्रायव्हरच हो, जास्त म्हणजे 90% बाह्या ड्रायव्हरनच गाडी आणली माणिकची.
आणि ते पण नियोजन करत होतं ना बाहेर ड्रायव्हर.
हा बाह्या ड्रायव्हर नियोजन करत होतं, काय 1 2 3 मैदान अच्युत ड्रायव्हरनं आणली आणि बबलू ड्रायव्हरने किल्ले मच्छिंद्रगडची आणली, पण फिक्स बाह्या ड्रायव्हरच माणिकरावचा.
त्यांचं पण कारण व्हिडिओ पाहिले आम्ही, लय प्रेम आहे ना बाहेर ड्रायव्हरचं माणिक.
भैया ड्रायव्हरचं म्हणजे कसं होतं, त्याच्यावर लई जीव होता हो भैयाचा बैलावर. तो बैल असं हाणताना कधी बैलाला दमवत नव्हता. आणि अजून एक ड्रायव्हर शरद ड्रायव्हर आंधळीचं, त्यांचं एक लई प्रेम बैलावर.
अरे बापरे.
म्हणजे बैलाचं कधी ड्रायव्हर गाडीत बसलं, शरद ड्रायव्हर बसल्यावर कधी हाणायची गरज लागलीच नाही बैलाला. ड्रायव्हर लई भ्यायचा, लई पळायचा शरद ड्रायव्हरला बघून. आणि कधी कधी शरद ड्रायव्हर कायम बसले ना तो फायनल आहेच फिक्स.
असं झालंय का लय वेळ?
शरद ड्रायव्हरनी 4-5 मैदान आणली, पण 4-5 मैदानात नंबर आहेच.
तसं बाया मला वाटतं सुरुवात तुमची शाहीरपासून मोठा मेन नावाचा पाहिजे झाला,
मोठा म्हणजे आता चालू काळ झाला ना बैलांचा, तेव्हा शाहीरखंडच सुरुवात झाली, म्हणजे बैलगाडी शर्यत चालू झाली.
परत तुमचा बाल्या लागला, परत ती अजून एक बिनजोडचा एक हात्यार होता बा तुमचा मोठा.
परत संग्राम लागला, परत तुफान लागला, मग बादल लागला, अशी बैल लागत गेली.
हा हा
पण शाहीर काल्यात असतो
शाहीर कुठं असतो नेमका आता बाया? तो पण कायमस्वरूपी ठेवला ना, म्हणजे दिला नाही.
नाही तो बैल का आम्ही द्याचा नव्हता म्हणून घरी ठेवला होता, पण त्या बैलाला आम्ही कोकणात पाठवला होता.
हम्म
आमचा एक मित्र आहे महिपती ड्रायव्हर म्हणून, मग ते ड्रायव्हर काय म्हणाले, तिथं थोडा तो बैल दमवत होता, म्हणजे तो घरी पण गोट्यावर ना पांढऱ्या बैलाशी माराय धावायचा.
हम्म हम्म
मग आम्ही माणिकला मारलं म्हणून त्या बिहानं त्याला कोकणात पाठवला.
हा त्याला सवय ना बरोबर. हा माणिक भैया लवकर दिसेल ना माणिक, पण एकदा प्रेक्षकांसाठी थोडं दोन शब्द बोला की शेवटचं.
आणि मग तिथनं काय माणिक आता कसं आहे माहितीये का, अजून 1-2 महिने बघणार, जरी थोडा पाया जरी लंगडत असला ना तरी प्रेक्षकांच्या इच्छेसाठी एक दिवस त्याला सजवून हार घालून मैदानात आणून दिवसभर बांधणार पब्लिकला बघायसाठी.
आणणार तरी का? अरे वा,
फक्त अजून 1-2 महिन्यानं बांधणार त्याला मैदानात, थोडा रिकवर झाला ना तर प्रेक्षकांसाठी
थोडी प्रतीक्षा आहे ना, पुढच्या पुस्तकावर दिसेल आपला माणिक आहे ना.
बांधायसाठी मग आणणार. मग आता काय करणार पुसेगाव हा, आणणार मग आता काय, सेवागिरीच्या आशीर्वादानं लवकर सरळ झाला तर बरंच झालं.
ह्या पुसेगावला पण तुम्हाला पण पुढच्या वर्षाला शुभेच्छा पाहिजे बरं का. अशीच वस्त्र घ्यायचं अजून करणारच आहे म्हणताय, मोठा पण धमाका आहे की नाही?
करणार करणार.
ते पण पुसेगावच्या आधीच भेटेल का पण बघाय?
100%. पुसेगावच्या आधीच, मग काय फायदा नंतर घेऊन आता मोठं जत्रा आली न बैल नाही आपल्याकडे, असं होईल का?
अरे वा. चालते.
घेणार ना आताच.
शुभेच्छा तुम्हाला पण बाय. नवीन ड्रायव्हर आपल्या इकडे काय विषय आहे?
हे नवीन ड्रायव्हर आता आपली गाडी हाणतोय सध्या चालूला.
काय नाव आहे?
ह्यो भैया ड्रायव्हर म्हणून आहे बांबोड्याचा. म्हणजे वाटेगावचा आमचा भैया ड्रायव्हर आहे ना, मग त्यांच्या नियोजनात ह्यो बी असायचा सोबत. मग यांच्याकडे बांधायला बैल होता तो बांडेवाडीचा तेजा, आप्पा शेठ वावळचा. मग ह्यो हळूहळू फेऱ्याला गाडी हाणायला लागला आणि मग आनंद भैया ड्रायव्हर याला म्हणला तू पण गाडी हाण, म्हणल्यावर ह्यो गाडी हाणायला लागला. मग आता ह्यो पण झाला टॉपचा ड्रायव्हर, बसतोय गाडी करतोय एक एक नंबर.
आपल्या पकडाची पळवली आज?
आपल्या पाखरेची आपली ह्योच पळवतोय आता गाडी, 4-5 मैदान झाली.
म्हणजे आपल्या बैलांबरोबर ड्रायव्हर पण आणताय बरं आहे ना सकाळी?
ड्रायव्हर पण म्हणजे आता ह्यो ड्रायव्हर आता सध्या चर्चेत आलाय, आपल्या बैलांच्यामुळे बी आला आणि त्याच्या कलीमुळे पण आलाय.